नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मी हा ब्लाऊज आज कट केलेला आहे. हा तो 4 अर्जंट ब्लाऊज आले होते, त्यातला एक राहिला होता, तो मी शिवणार आहे आता. तर हा जो ब्लाऊज आहे याला पुढच्या साईडने डिझाईन आहे आणि बॅकनेकचे हुके आहेत, म्हणजे खड्यांचा पूर्ण गळा आखलेला आहे, तो मी फ्रंट साईडला घेतलेला आहे. तरी बघा, हे जर खडे असतील तर हे अशा पद्धतीने आपण ॲडजस्ट करावे लागतात, जसे की मी व्हिडिओत तुम्हाला दाखवलेले आहे. या बाबतीत मी सविस्तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला घेऊन येईन. पण मला खूप घाई होते आणि मोटरचाही जरा खराबा झाला होता, म्हणजे मोटरचे जे शिसे असते ना ते संपत आले होते, त्यामुळे मोटरही खूप ताप देत होती. इतका वैताग आला होता ना, असं तिला सांगावंसं वाटत होतं की ब्लाऊज काय आज होणार नाही. पण तिलाही नेमकं आज जायचंच होतं, तिची पहिली श्रावणपाटी होती, त्यामुळे मग तिला मी तरी कॉल केला. ती म्हणली बघा झालं जमलं तर सांगा तसं मला फोन करून, नाहीतर मग जेवढे 3 झाले आहेत तेवढे मी घ्यायला येते. मग तरीही कसं बसं करत मी ब्लाऊज हा पूर्ण केला. नंतर पण एकदा जे बसले त्याच्यावर मशीन चालू झाली आणि नंतर मलाही थोडासा धीर आला की मी आता हा ब्लाऊज वेळेवर पूर्ण करू शकते. त्यामुळे मग मी पटपट हा जो ब्लाऊज होता हा पूर्ण करून घेतला. याचा फायनल लुकही मी तुम्हाला दाखवते की हा ब्लाऊज कसा झालेला आहे. पटपट हा ब्लाऊज मी शिवून तयार केला. नंतर ती मुलगी आली होती, तिला ब्लाऊज घालून बघायचे होते, तर खूपच छान तिला हे ब्लाऊज बसले आणि तिला खूप आनंदही झाला की मी 2 दिवसात तिला ब्लाऊज शिवून दिले, त्यामुळे तिने खूप आनंद झाला आणि तिने मला पैसेही लगेचच दिले, कारण की मी तिला लगेच ब्लाऊज शिवून दिले होते. आणि मी तुम्हाला तिचा एक जो पार्टीवेअर साडीवरचा ब्लाऊज तिने तो ट्राय केला आणि तिने इथे साडीही त्याच्यावरची घालून पाहिली, तिला ती खूपच आवडली. तर हा बघा, हा जो आपला मी आता ब्लाऊज शिवत होते तो असा आपला पूर्ण झालेला आहे. पुढच्या साईडने पूर्ण खडे आलेले आहेत आणि एक छोटासा फुगा असतो ना बाहीला, अशा बाहीही तयार झालेली आहे. मला हाही ब्लाऊज शिवून तयार करायचा होता. हा माझाच ब्लाऊज आहे. बघा, अशा प्रकारे मी नेट लावून नाडी तयार केली आणि नंतर मग मशीन चालूच झाली. पण इतका त्रास मला मशीनने आजपर्यंत कधीच दिला नाही. मग ती मुलगी येऊन गेल्यावर मी माझा ब्लाऊज जो आहे तो तयार करून घेतला आणि फायनली मी पूजेला जाण्यासाठी तयार झाले. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.